मित्रांनो, आपण पाहताय हा बैल, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला, न्हावीचा वजीर, ज्या बैलानं न्हावे गावचं नाव महाराष्ट्रभर केलं, त्याच्या नावाचा ब्रँड केला. वजीर म्हणलं की न्हावी आणि न्हावी म्हणलं की वजीर, असं एक समी समीकरण केलं. त्या बैलाची आत्ता अवस्था बघताय, आजारपणाशी झुंज देतोय, लढतोय. त्याचे सहकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया हे नक्की कसं घडलं आणि काय काय झालं आणि कसं कसं उपचार केलं. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
दत्तात्रय भिक्कू निकम, राहणार जयपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. हं.
ही बैल आमचा आजारी पडला पहिल्यांदा, आवनचा अड्डा झाला, तिथनं आला की तिसऱ्या दिवशी आजारी पडला.
हं. हं. हं.
तिसऱ्या दिवसापासून जे आजार आहे ते आता जवळजवळ दीड दोन महिना आजारीच आहे.
हं.
त्याचं ऑपरेशन केलं, ते काय सक्सेस झालं नाही.
हं. हं.
शिरवळला तीन वेळा नेला, त्याची सोनोग्राफी केली, परत दुसरं बघितलं फोटो काढून, पण काय नाही ते सक्सेस झालं.
हं. हं.
त्याचा रवत फिरत नाही आत्ता सध्याला, आणि तो आता नुसत्या पाण्यावर आहे.
हं. हं.
आणि पाणी पिऊन पाण्याच्या कुंडीपर्यंत जातो आणि तिथनं माघारी येऊन इथं झाडाखाली बसतो.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त काय म्हणजे खाणं बिणं त्यानं सोडून दिलेलं आहे.
हं.
पण त्यानं असं म्हणजे चांगला काळ गाजवला त्याच्या ह्याच्यात तरुणपणात, त्याच्यामुळे ते आता त्याला हे दिवस आला आता शेवटच्या ह्याला.
हं. मित्रांनो, त्याला आम्ही उठवण्याचा प्रयत्न केला पण तो उठत नाही, कारण अं, त्याची कंडिशन बघितली तुम्ही तर आता बघताय त्याचं डोळं खोलवर गेलेत किंवा नुसत्या पाण्यावर आहे, वैरण खात नाही. वैरण चारली तर खातोय का?
चारले तर खातो या, ती पण लय चारायचे नाही, नाहीतर मग पोट फुगतंय त्याचं, मग ते सोसना त्याला, आणि त्याचा रवत फिरत नाही ना मग त्याच्यामुळे.
हं. हं. आता किती किती ठिकाणचं दवाखाने केले त्याला?
शिरवळला आणि इथं एक कमलाकर देशमुख म्हणून ते इथं येऊन स्टेटमेंट देत होतं जाग्यावर.
हं. हं.
सलाईन एक शे दोनशे बाटली लावली, इंजेक्शन ही ती काय टॉनिक ही ती काय असेल ते सगळं त्याची प्रक्रिया पूर्ण केली.
हं. हं.
पण ते डॉक्टर म्हणले आता काय शेवटचाच विलाज म्हणून आता काय संपलेच म्हणले आता माझं पण, त्यामुळे थांबवलंय आता.
हं. हं.
आणि सलाईनला बैल भ्यायला लागला त्यामुळे गोठ्यात येत नाही आता, असं झाले.
हं. मित्रांनो, त्याच्यावर एवढा उपचार केला, जवळजवळ लाखो रुपये त्यांनी घालवले. बैलाला एक भीती निर्माण झाली, गोटा म्हणले की त्याला डॉक्टर दिसतात, एवढ्या सलाईन झाल्या, त्यामुळं तो भीतीच्या पोटी इथंच बसतो आणि इथेच उठतो, त्याला आत पण जात नाही तो गोट्यामध्ये. आणि भरपूर प्रयत्न केले, मी सलाईन बघितल्या तिथं औषध वगैरे, आतोनात प्रयत्न केले त्याला नीट करायसाठी तुम्ही.
हो, आतोनात प्रयत्न केला, शेवटचं म्हणजे लय शेवटच्या टोकापर्यंत प्रयत्न केला आम्ही, पण ते काय आम्हाला सक्सेस नाही झालं.
हं. हं.
आणि आमचा ह्यो लहान मुलगा आहे का नाही, ह्यो पहिलीत असताना जेव्हा वजीर पळत होता तेव्हा तो कुठं पण फिरवायला नेत होता धरून एकटा, पण त्यानं कधी शिंग हलवलं नाही.
हं. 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 मित्रांनो, तो लहान मुलगा जो व्हिडिओ व्हायरल झालेला तो हाच आहे.
त्याचा व्हिडिओ पण वजीर सोबत व्हायरल झालेला बघा. आता मित्रांनो, वजीर बैल असा घडलाय की बैलगाडी क्षेत्रात टॉपलाच पळाला कायम, बिनजोड असेल किंवा तीन फेऱ्यातलं मैदान, पण कधी त्याने एखाद्या लहान मुलाला किंवा कुणाला महिलाला शिंग हलवलं नाही, शिंग लावलं पण नाही. हा पण मुलगा आहे. आता तू कधीपासून बघतोय वजीरला?
अं, बारका होता तेव्हापासून.
हम्म.
अं, मी त्याला खंडीत पण नेला.
हम्म.
तिकडं न्यायचो आणि आणायचो इकडं.
त्या बैलाकडे बघितल्यावर काय वाटायचं ज्यावेळेस पळत होता किंवा त्याची तब्येत चांगली होती, चांगली तब्येत तंदुरुस्त होता?
अं, चांगलं वाटायचं.
चांगलं वाटलं.
आता तू त्याला धरून चालायचा, तुझा व्हिडिओ पण व्हायरल झाला, भीती वाटली ना शर्यतीचा, एवढा मोठा बलाढ्य बैल ताकदीचा?
तो मारतच नाही.
हम्म.
अं, तो कुठं पण नेऊन गेला तरी पण मारत नाही.
हम्म. आता तो आजारी पडलाय, त्याची अवस्था तू बघतोयस, तो आजाराशी झुंज देतोय, लढतोय नीट व्हायसाठी. काय वाटतं त्याकडे बघितल्यावर? त्याचे डोळे खोल गेलेत.
दुःख.
हम्म. वाईट वाटतं ना? मित्रांनो, आज पण तो मी आलो वजीरला बघायसाठी खास आला, वजीरची मुलाखत आहे, कारण का तर त्याचा पण एवढा जिव्हाळ्याचं नातं झालं. त्याला ज्यावेळेस पळताना बघायचंस तू आत्ता, त्यावेळेस काय वाटायचं रे?
चांगलं वाटायचं.
त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य जाणवायचं वजीरच्या? वजीर जेव्हा पळायचा ना, व्हिडिओ बघायचा, त्यावेळेस काय वाटायचं?
वाटायचं की परत आणि एक बार बिनजोड गाजावं.
बघा मित्रांनो, त्याला पण वाटत होतं की वजीरनं पुन्हा एकदा बिनजोडचा जसा तो मैदान गाजवायचा किंवा तीन फेऱ्यातली. आता ज्यावेळेस पळत होता त्यावेळेस सुवर्ण काळ होता, वजीर सगळ्या महाराष्ट्रभर जगभर वजीर होता. आता तो एका जाग्यावर बसलेला आजाराशी लढतोय, त्यावेळेस काय वाटतं? कारण त्यावेळेचा काळ आणि आत्ताचा काळ, आत्ता तो संघर्ष करतोय आजाराशी.
हो, त्यावेळेचा काळ असा होता की त्याला जोडच नव्हता.
हम्म. हम्म.
आणि त्या दिवशी विठ्ठल नाना बुच्चे आणि त्यांची मंडळी ती पण येऊन बघून गेली की इतकं प्रेम आहे त्या बैलावर त्यांचं.
हम्म. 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 हम्म.
त्यांची मंडळी म्हणली मला पण यायचं आहे बघायला.
हम्म.
त्यांच्याकडे एक आम्ही महिनाभर ठेवला होता आणि महिन्यानं परत इकडं आणला होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्या मंडळीचा पण त्या वजीरवर जीव बसला होता की इतक्या ताकदीचा बैल कधी शिंग हलवीत नाही लहान मुलाला मोठ्या माणसाला.
हम्म.
पळणारा बैल शक्यतो करून म्हणजे असा गरीब इतका नसतो कोणाचा, पण ह्यो बैलानं कधीच शिंग हलवलं नाही, शिर्डीगत मागं येणार, असं त्याचं वैशिष्ट्य होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळे ती विठ्ठल नाना येऊन बघून गेली ती दिवशी बुच्चे.
आता आजारी पडलाय तो, आता काय वाटतं त्याच्याकडे बघितलं? एवढा बलाढ्य ताकदीचा बैल आता त्याची अशी अवस्था झाली.
अहो ते आता झपाट्यानंच म्हणजे एक दीड महिन्यातच त्याची म्हणजे प्रकृतीच म्हणजे खालवत चालली एकदम.
हम्म.
मग इतकी ताकद होती की त्याला औंधाच्या यात्रेत माणसं म्हणत होती ह्या वयात इतका ताकदीचा बैल कसं काय अजून राहिलाय, म्हणजे त्याचं वय इतकं मोठं होतं आणि इतकी ताकद अजून कशी काय राहिली औंधाच्या आखाड्यात.
हम्म. हम्म.
माणसं बघणारी म्हणत होती हो म्हातारा झालाच नाही, अजून तरुणच आहे.
हम्म.
त्याचं किती बिनजोड किंवा किती तीन फेऱ्यातली मैदान झाले असतील तुम्हाला माहिती आहे का एक्झॅक्ट अंदाजे?
बिनजोड आता तसं काहीच का म्हणजे हे नाही, पण बऱ्याच बिनजोड झाल्या त्या.
हम्म.
आणि ती पण सात वर्ष मुंबईला पळला आणि असं रुटीनला लाग म्हणजे झालं चालून बंदीचा काळ चालू झाला तीन महिने.
हम्म. मित्रांनो, बिनजोड आणि तीन फेरा वजीर बादल म्हणले की महाराष्ट्रभर चर्चा व्हायची, हादरायची लोक वजीर बादलची ज्यावेळेस मै- जोडी मैदानात यायची. त्याला देवाचा आशीर्वाद भेटला पाहिजे की बाबा वजीर लवकरात लवकर नीट हो आणि पुन्हा एकदा त्याच्या चाहत्यासाठी तो किंवा मालकासाठी उभा राहील आणि डोंगरागत पहाडी ताकदीगत तो तयार होईल.